नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या गल्लीत सासूबाईच्या नात्याच्या आहेत किंवा माझ्या जठाणीच्या नात्याच्या आहेत महिला, तर त्यांचं आज काय काम चालू आहे, दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला दाखवते आज. तर बघू शकता तुम्ही, इकडे उडीद आहे टाकलेला, मीनाताईने टाकलेला आहे उडीद. आणि तिकडे ते बघा शेंगा पण टाकलेल्या आहेत. समोर तिकडे बाजूला रेखाताई आहेत, ते पण उडीदला हात देत आहेत. सकाळपासून उठल्यापासून त्यांचे कामच सुरूच आहेत. आज उठल्यापासून त्यांनी चहा पाणी झाला, नाश्ता झाला, धुणं भांडी, स्वयंपाक आवरून आता लगेच उन्हात त्यांनी उडीद मूंग सुकवायला टाकलेले आहेत. मस्त बघू शकता तुम्ही, पूर्ण गल्लीमध्ये उडीद मूंगच आहेत आज आमच्या गल्लीमध्ये. स्वच्छ बाकीचे उडीद मूंग धुवून टाकलेले आहेत आणि बाकीच्या शेंगा बाकी आहेत अजून कुटायच्या. तर उन्हामध्ये उडीद पण सुकवत आहेत आणि परत लगेच इकडे शेंगा पण बाजूला शेंगा पण अशा सुकवायला टाकलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, अशा शेंगा आहेत, मस्त मुंगच्या शेंगा आहेत ह्या. आणि त्याच्या पुढे उडीद टाकलेला आहे. आणि इकडे माझे जेठ आहेत हरिदादा, ते सुद्धा शेंगा निवडत आहेत. काळ्या शेंगा, हिरव्या शेंगा अशा वेगवेगळ्या करत आहेत ते सुद्धा. म्हणजे आमच्या इकडे आता गल्लीमध्ये भरपूर असे उडीद मुंगचं सीझन सुरू आहे आता. सगळ्यांनी उडीद मुंगच्या शेंगा किंवा उडीद असे टाकले आहेत अंगणामध्ये. तर बघू शकता तुम्ही, हा उडीद छान असा धुतलेला आहे मस्त, एकच नंबर उडीद आहे, मस्त जाड आहे. आणि इकडे बघा चिमण्यासुद्धा, त्यांचीसुद्धा मजा आहे मस्त. चिमण्यासुद्धा शेंगांमध्ये येत आहेत बघा. शेंगांमध्ये किरकोडं किंवा आळी असं वेचायला येत आहेत ते. आळ्यासुद्धा वेचून खात आहेत ते पक्षीसुद्धा. बघा किती छान पक्षी पण फिरत आहेत अंगणामध्ये. आणि इकडे समोर आहे रेखाताई, तर रेखाताईने सुद्धा उडीद धुवून टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये खडे वगैरे असतील तर ते निवडत आहेत ते. तर त्यांचासुद्धा उडीद खूप छान आहे, मस्त जाड आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान अशी क्वालिटी आहे, मस्त काळा कुट्टा असा उडीद आहे मस्त. तर बघा मी व्हिडिओ बनवते तर त्यांना हसू येत होतं. बघू शकता तुम्ही, खरंच छान क्वालिटी आहे उडीदची. प्रत्येकाचे उडीद मूग सगळे चांगलेच आहेत. आणि तिकडे समोर पण मस्त उडीद आहे बघा, इकडे पण जाड उडीद आहे मस्त. आणि हा मे महिन्यात लागवड केलेला उडीद होता म्हणून छान आहे मस्त. आणि इकडे समोर त्या माझ्या सासूबाई आहेत कविताताई, तर त्यांनी सुद्धा बघा तिकडे मूंग टाकलेला आहे उन्हामध्ये, ते सुद्धा मूंगला हात देत आहेत. तर असं प्रत्येकाचं नियोजन चालू आहे गल्लीमध्ये आज, पूर्ण गल्लीत तेच कामं चालू आहेत. आणि तिकडे समोर बघा पमाताई आहेत, ते सुद्धा शेंगा कुटतायत, मुंगच्या शेंगा. तर प्रत्येक महिलेला आज काम आहे, तर असं दिवसभराचं त्यांचं रुटीन होतं आज.
तर इकडे सुद्धा बघा अलकाताई आहेत, ते सुद्धा उडीद तयार करत आहेत. आणि तिकडे ते आजीबाई बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा काहीतरी बाजरी मूग काहीतरी टाकले उन्हामध्ये. आणि भाद्रपदचं ऊन आहे, भरपूर ऊन आहे आता मस्त. तर सगळ्या महिलांचं असं रुटीन चालू आहे, बघू शकता तुम्ही, सगळेजण कामात व्यस्त आहेत. तर आज वेगळा व्हिडिओ बनवला मी. आणि इकडे अलकाताई आहेत, ते सुद्धा कपडे धुत आहेत. म्हणजे प्रत्येक महिला काही ना काही काम करत आहे आज. सगळ्या महिलांचं असं रुटीन होतं आज. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.